नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
सहज सुचलं गृपच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या विद्या पिंजरकर यांनी दिल्या महिलांना शुभेच्छा. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. याच महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल काव्यकुंजच्या मुख्य संयोजिका, सुपरिचित कवयित्री विद्या पिंजरकर यांनी महिलांना जागतिक महिला दिनाच्या भरभरून शुभेच्छा देत आपले एक मनोगत व्यक्त केले आहे. किरण साळवी, प्रतिनिधी, चंद्र.
आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. मी सौ विद्या मनोहर पिंजरकर, सहज सुचलं काव्यकुंज संयोजिका व सहज सुचलं परिवारातर्फे सर्व महिलांना, नारी शक्तीला जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. अवघ्या विश्वाची जननी, अवघ्या विश्वाची जननी माय माऊली भवानी, मातृत्वदायिनी प्रेमवर्धिनी, मातृत्वदायिनी प्रेमवर्धिनी, जगज्जननी रणरागिनी, जगज्जननी रणरागिनी अशी अनेक रूप धारण करून भूतलावर जिने अधिराज्य गाजवले, थोर कर्तव्यातून नवीन पिढीसमोर सुसंस्कृत, सदाचार, मानवता, नम्रता, शीलता, आदर, प्रेम व संयमाचे धडे घेण्याचा हा वारसा जपण्याचा संस्कृतीचा इतिहास जगासमोर आणला. जिजामाता नसती तर शिवाजी राजे घडले नसते. क्रांतीज्योती सावित्रीबाई नसती तर शिक्षणाची कवाडं उघडली नसती. महिला चूल आणि मूल यातच व्यस्त असत्या. रमाई नसती तर बाबासाहेब भारताचे संविधान लिहू शकले नसते. अशा अनेक लढवय्या, क्रांतिकारी वीरांगना यांनी देशासाठी आपले प्राणपणाला लावले. महिला आजच्या आधुनिक युगात आपली प्रगती पथावर त्या प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर भूमिका बजावत आहे. आपले कुटुंब सांभाळून आपल्या भारताच्या राष्ट्रपती सुद्धा माननीय द्रौपदी मुर्मू आहेत. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी अशा अनेक नेत्या मोठ्या पदावरती विराजमान होऊन त्या आज सेवानिवृत्त झालेल्या आहेत. यापूर्वी व यापुढेही महिला विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करतील यात काही शंका नाही. मला या प्रसंगी असे वाटते की प्रत्येक महिला, मग ती गृहिणी असो की नोकरदार, व्यावसायिक असो, तिने कोणत्याही संकटावर किंवा परिस्थितीवर घाबरून न जाता मात करून आव्हान पेलण्याची क्षमता ठेवावी. शांत व संयमी निर्णय घेऊन आत्मनिर्भर व्हावे. कोणतेही वाईट कृत्य आपल्या हातून घडणार नाही किंवा कुणाचेही मन दुखणार नाही याची काळजी घ्यावी.
मुलांना चांगल्या वाईट गोष्टीची सतत माहिती द्यावी, त्यांना वेळ द्यावा, घरचा उत्तम आहार द्यावा आणि भरभरून प्रेम द्यावे. मुलांना त्यांच्या आवडीनुसार शिक्षणाचे क्षेत्र निवडू द्यावे. त्यांच्यावर कोणतीही बळजबरी करू नये, जेणेकरून आपले उतार वयातील जगणे सुखकर होईल. एवढेच. नमस्कार, धन्यवाद.